ग्रामपंचायत पाली पोस्ट गौलवाडी सजा भालिवडी हद्दीतील पेज नदी पात्रामध्ये अवैध वाळू उत्खनन होत असून याबाबत रीतसर पत्रव्यवहार करून तलाठ्यांकडून पंचनामा करूनही कोणतीही दंडात्मक कारवाई झालेली नसल्याचे निदर्शनास आणून देण्यासाठी जयवंत धर्मा मसने, मुक्काम पाली पोस्ट गौलवाडी हे आमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणाचा दुसरा दिवस असूनही महसूल कर्मचारी, आरोग्य कर्मचारी फिरकले नाहीत असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे.
माझं नाव जयवंत धर्मा मसने, मुक्काम पाली पोटल, पोस्ट गौलवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. कर्जत तहसील कार्यालयाअंतर्गत भालिवडी सजे अंतर्गत पेज नदीमध्ये 8/8/2023 रोजी 60 ब्रास रेतीचा तलाठी यांनी पंचनामा करून पोलीस पाटील हुमगाव, वैजनाथ आणि पोटल यांच्या ताब्यात दिलेला रेती साठा जप्त करून त्यांच्या ताब्यात दिलेल्या मालाची सुद्धा जबरदस्तीने चोरी झाली, परंतु तहसीलदार साहेब यांनी अद्याप काहीही लक्ष दिलं नाही. मी अनेक अनेक वेळा अर्जाद्वारे कळविलं, प्रत्यक्षात त्यांना येऊन भेटलो, परंतु त्यांनी पूर्णपणे पाठबळ असल्यामुळे आजपर्यंत चालू असलेल्या उत्खननास काहीही कारवाई केले, दंडात्मक कारवाई काहीही केलेली नाही. म्हणून आज मी या आपल्या तहसील कार्यालयासमोर उपोषणाला तहसीलदार साहेब यांच्या विरोधात बसलेलो आहे.
त्यासाठी तुम्ही तिकडे वरती अर्ज केला का?
हां, ह्या उत्खननाबाबत मी कलेक्टर प्रांत साहेब, कलेक्टर साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, तर माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच पोलीस महानिरीक्षक, तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब, सर्वांना याबाबत मी पाठपुरावा पत्राद्वारे करत होतो, परंतु तर आजपर्यंत काहीही कारवाई झालेली नाही.
प्रांत प्रांत.
वाळू चोरी करणाऱ्याबाबत अनेक वेळा प्रशासकीय यंत्रणेस कळवूनही ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाळू उपसा करून चोरी करणाऱ्या इसमावर कुठल्याही प्रकारे कारवाई होत नसल्याने प्रशासन डोळे असूनही आंधळ्याचे सोंग घेत असल्याने केलेल्या तक्रारीला प्रशासन दाद देत नाही म्हणून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले. Karjat Liveसाठी गणेश पुरवंत, कर्जत.